नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. पैशाच्या बाबतीत आपल्या होणाऱ्या सातत्याने होणाऱ्या या चुका टाळा, धनाची आवक वाढेल आणि पैशामध्ये घरामध्ये सतत पैसा तुमच्याकडे येत राहील. तुमच्यावर कधीही लक्ष्मी नाराज होणार नाही. लक्ष्मी सदैव तुमच्यावरती प्रसन्न राहील. म्हणून पैशाच्या बाबतीत या चुका करणं नक्की टाळा. या चुका होत असेल तर पैशाचे येणे थांबते आणि हळूहळू आपल्या आर्थिक नुकसान होऊ लागते. नको त्या ठिकाणी नको नको तितके पैसे खर्च केला जातो. कोणत्या ठिकाणी कोणत्या आहेत त्या चुका हे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपल्याकडे नेहमी आपल्या तिजोरीमध्ये पैसा वाढावा यासाठी कोणते उपाय करावे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पैशाच्या बाबतीत होणाऱ्या या चुका टाळल्या तर नोटा वाढत जातील, घरामध्ये पैशाची बरकत होत राहील. आणि वास्तुशास्त्रामधील असा एक अचूक उपाय आहे की तो आपल्या नोटामध्ये ठेवल्याने धनाच्या राशीत आणखीनच जास्त वाढ होऊ लागते आणि आपल्या घरामध्ये धन आहे, वैभव आहे, पैशामध्ये प्रचंड वाढ आहे. असा हा उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खरं तर आपल्या घरामध्ये धन, वैभव, प्रचंड पैशामध्ये वाढ होत असते. या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मी प्रधान आहेत, ज्या लक्ष्मीला स्वतःकडे खेचून जातात. या वस्तूचा वापर जर योग्य केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि आलेली लक्ष्मी सातत्याने टिकून राहते, तिच्यामध्ये कमतरता कधीच येत नाही. तर मित्रांनो, आज या वस्तूबद्दल देखील आज आपण ही माहिती घेणार आहोत. ती वस्तू आपण प्रामुख्याने लक्ष्मी ही प्रधान आहे. तिचा वापर केल्याने आपल्या घरामधील आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडली शुक्रग्रह मजबूत होत असतो त्या व्यक्तीकडे धन, वैभव, पैसा आपोआपच खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल तर तुमचा उद्योगधंदा असेल तर तुमचा अगदी कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही असेल तर ते जे काम करत असाल त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला नक्की यश मिळेल. तर मित्रांनो, त्या क्षेत्रातून पैशाची धनाची कधी कमतरता तुम्हाला भासणार नाही. हा उपाय नक्की करावा. तर मित्रांनो, खरं तर बहुतांश श्रीमंताच्या घरामध्ये या वस्तूचा सरासर वापर केला जातो. म्हणूनच कदाचित काय त्या श्रीमंतांच्या घरामध्ये पैसा कधी हटत नाही. कितीही मोठे संकट जरी आले तरी त्यांचा उद्योगधंदा कधी तोट्यामध्ये होत नाही. पुन्हा एकदा हे श्रीमंत लोक उभारी होतात. माझी तुम्हाला अशी विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. घरामध्ये लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल. तर मित्रांनो, हा उपाय आपल्या खिशातील पैशांना खर्च होऊ देत नाही. विनाकारण जे खर्च होतात त्याच्यापासून आपला हा उपाय बचाव करत असतो. पैशामध्ये वाढसुद्धा करतो. अगदी याच प्रकारे अत्यंत प्रभावशाली उपाय आज आपण पाहणार आहोत. जर आपण या नियमाचे पालन करू लागला तर काही दिवसामध्येच आपल्याला असे दिसेल की आपल्या पैशामध्ये वृद्धी होत आहे, पैशामध्ये वाढ होत आहे. तर मित्रांनो, कोणता आहे तो उपाय बघणार आहोत.
आपल्या शरीराच्या दोन्ही बाजू असतात, उजवी आणि बाजू डावी असते. पण आपल्या उजव्या बाजूला, डाव्या बाजूला आणि दोन्ही हाताचे पैशाचे व्यवहार आपण करत असतो, देवाणघेवाण करत असतो. हिंदू धर्मशास्त्रामध्ये आपण शिवपार्वती आणि पहा, शिवपार्वती यांच्यामध्ये शंकराचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूला आहे. उजवी बाजू ही मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू असते. या उलट जी डावी बाजू असते ती माता पार्वतीची असते. माता पार्वती आपल्या सर्व जीवांमध्ये शक्ती आहे, स्वरूपामध्ये आहे. तर सर्व बाजू सर्जनशील आहे, म्हणजे नवनिर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी आपल्याला डाव्या बाजूचा जर आपण विचार करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्यांच्यामध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी याच नियमाचा आज आपण तंत्रमंत्रशास्त्राने केलेला दिसून येतो. तर मित्रांनो, आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल तेव्हा तुम्ही नोट दुमडायला विसरू नका. त्या नोटेची घडी करायची आहे, ती नेहमी आपल्या उजव्या हाताने द्या. शास्त्रामध्ये असे म्हणते की नेहमी उजव्या हाताने दिलेले पैसे निष्फळ गोष्टी खर्च होत नाहीत किंवा या पैशाचा दुरुपयोग होत नाही. तुम्ही एखाद्या गोष्टींवरती पैसे खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल तर त्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा की पैसे हे नेहमी देताना ते उजव्या बाजूनी, उजव्या हाताने. आणखीन एक गोष्ट म्हणजे ते मोजताना पैशाला थुंकी कधी लावू नये, यामुळे लक्ष्मी क्रोधित होते आणि आपल्याला आपल्या घरातून काढता पाय घेते. कोणालाही नोट देताना त्या नेहमी दुमडून आणि सरळ द्या. सरळ सरळ नोटा कोणालाही कधी देऊ नका. लहान मुलांना पैसे खेळण्यासाठी पैसे देऊ नका. खेळताना त्यांचे पाय पैशाला लागू शकतात आणि त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो. घरामध्ये इकडे तिकडे पैसे कधी ठेवू नका. बऱ्याच जणांना सवय असते की फ्रीजवर, कपाटावर, खिडकीजवळ अशा ठिकाणी पैसे हे ठेवत असतात, पण हे करणं अत्यंत चुकीचं आहे. कॉईन किंवा ठेवत असतात तर ते अत्यंत चुकीचं आहे. पैसा नेहमी पाकिटामध्ये, पर्समध्ये आणि तिजोरीमध्ये ठेवावा लागेल. पैशाच्या जागेवरच तो ठेवला गेला पाहिजे. आपल्याकडे सतत पैसा खेचून येण्यासाठी काही उपाय. ज्या चलनी नोटा आहेत, अगदी 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, जितक्या काही चलनी नोटा आहेत, सध्या ह्या नोटा खूप प्रचलित आहेत. त्या नोटांची एक गठ्ठा बनवा, अगदी छोटासा, 5, 10, 20, 50, 100, 200, 500 असा एक नोटांचा एक गठ्ठा नक्की बनवा. प्रत्येक नोटेवरती मग मगजबियाची पावडर टाका. ही पावडर त्या नोटांवरती थोडे थोडे एक चिमूटभर टाका. त्यानंतर घडी करून बंद करून त्या नोटा आपल्याला आपल्या पाकिटामध्ये ठेवायचा आहे, त्या कधीच खर्च करू नका. तर मित्रांनो, मगजबीचा स्पर्श झालेल्या नोटा जोपर्यंत तुमच्या जवळ आहे तोपर्यंत त्या पाकिटामध्ये तसेच ठेवा.
याच्यामुळे काय होतं तर सातत्याने तुमच्याकडे पैसा येत राहील आणि नोटांची संख्या वाढत जातील. अत्यंत साधा सरळ उपाय आहे. हा उपाय आपल्याला स्वतः लक्ष्मी मातेसाठी, लक्ष्मी मातेने शुक्र मजबूत बनवण्यासाठी बनवलेला आहे. हा एक उपाय तुम्ही नक्की करू शकता. आपल्याला खाण्यापिण्याच्या वापरामध्ये मगजबी आपण ठेवत असतो, त्यामुळे जर तुमच्या वापरामध्ये पाकिटामध्ये हा उपाय तुम्ही करू लागला तर तुम्हाला घरामध्ये पैसा सांभाळणे कठीण होईल. तर तुमच्याकडे अचानक भरपूर पैसे यायला सुरुवात होईल आणि नंतर जी घरातील कमावती व्यक्ती आहे ती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, जे व्यक्ती घरात पैसा कमवून आणते, जे लक्ष्मीला घरात आणते, त्या व्यक्तीच्या आहारामध्ये खाण्यापिण्यामध्ये हा छोटासा उपाय नक्की करून बघा. तुमचा शुक्र मजबूत होईल, भाग्य मजबूत बनेल आणि चमकेल. प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ शकते. आपली बुद्धी कशा प्रकारे बदलते की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारचा निर्णयाचा फायदा हा आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा उपाय आहे. महिलांनी हे मगजबी सातत्याने आपल्या किचनमधून संपू देऊ नका. सातत्याने आपल्या किचनमध्ये मगजबी असायलाच हवे. जितका जास्त काळ तुमच्या घरामध्ये किचनमध्ये मगजबी असेल, माता अन्नपूर्णेची कृपा तुमच्यावरती बसत राहील. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थायी रूपामध्ये सदैव वास करेल. आणि आपण पाहत असेल की अनेक प्रकारची मिठाई असते, त्याला प्रत्येक मिठाईला मगजबीच असतात. मगजबी लाडूमध्ये सुद्धा असतात. एक गोष्ट लक्षात ठेवा की जर तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी होत असेल, नकारात्मक ऊर्जा येत असेल तर मगजबियाचा वापर फार कमी होऊन जातो. म्हणून घरामध्ये नकारात्मकता दूर करण्यासाठी नक्की प्रयत्न करा. तसेच या मगजबी आपल्या घरातील किचनमध्ये काचेच्या भरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्या घरावरती राहील आणि आपल्या घरावर माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव होईल. आता आपण पैसे पाहूया. पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावे जेणेकरून आपल्याला ते पैसे आपल्याकडे येतच राहील. घेताना नेहमी ते या हाताने घ्या ज्या जीवनामध्ये पैसा कधीच कमी पडणार नाही, उलट पैशामध्ये सातत्याने वाढ होत राहील. तर मित्रांनो, प्रत्येकाची इच्छा अशी असते की आपण श्रीमंत असावे, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मीची कृपा आपल्यावरती सदैव राहावी, घरात कुटुंबाचे भरभराट व्हावी. त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीच्या काही नियमाचे पालन तुम्ही करता का? काही जण जे नियम आहे ते नियम पाळत नाही. आपल्या घरामध्ये, आपल्या धनामध्ये पैशाची सातत्याने वाढ करण्यासाठी आपण नियमाचे पालन नक्की केलेच पाहिजे. पहिला उपाय जो आहे, जो सकाळी आपण पहिला व्यवहार करायला तो व्यवहार एखाद्याला पैसे देणे किंवा त्याच्याकडून पैसे घेताना नेहमी 1 रुपयाचं कॉईन असेल तर 2 रुपयाचं कॉईन असेल तर 5-10 रुपयाचं कॉईन असेल तर कोणत्याही प्रकारचं कॉईन असेल तर आपल्या व्यवहारामध्ये कधी खर्च करू नका.
ज्यावेळी आपल्याला आपल्या घरामध्ये अशा प्रकारच्या पहिल्या व्यवहाराबद्दल एखादा कॉईन खर्च करतो त्यावेळी आपल्या पैशाबद्दल घट नक्की होते, म्हणजे पैसा समाप्त होऊ लागतो. ज्याच्याकडे या गोष्टीवर विश्वास नाही त्यांनी या गोष्टी स्वतः अनुभवून बघा. दुसरा नियम असा आहे की आपल्या खिशामध्ये एकदा तरी कोणता ना कोणता कॉईन दिवसभर ठेवून बघा. या संपूर्ण कॉईनची दिवसभर खर्च करू नका, तो दिवसभर आपल्या खिशामध्ये राहील, तो खर्च होणार नाही, याची काळजी नक्की घ्या. तर मित्रांनो, आपण असा उपाय पाहणार आहोत की नोटामध्ये जे एक सातत्य ठेवलं तर वस्तू ठेवल्याने पैशामध्ये वाढ होत जाते आणि 1000 रुपये मिळणारे चांदीची डब्बी, अगदी छोटीशी चांदीची डब्बी नक्की खरेदी करा. यामुळे काय होतं तर चांदीच्या डब्बीमध्ये सर्वांना पडलेला प्रश्न, चांदीची डब्बीच का, चांदी सोडून चालणार नाही का? चांदी हा शुक्र धातू प्रधान आहे. शुक्र मजबूत करण्यासाठी चांदीची डब्बी आवश्यक आहे, म्हणून चांदीची छोटीशी डब्बी घ्या. त्याच्यामध्ये फक्त 5 मगज बिया ठेवा. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामधून मगज बिया सहज मिळून जातात. मित्रांनो, हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी 5 किंवा 7 मगज बिया आपल्या चांदीच्या डब्यामध्ये ठेवायचे आहे. त्यावर थोडेसे हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर धूप लावून ओवाळायचं आहे. चांदीची डब्बी आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. हे डब्यान अगदी मनोभावे ठेवा. ठेवण्यापूर्वी एखादा लाल कपडा किंवा हिरव्या रंगाचा कापड आवश्यक आहे. अंथरून ठेवा. सातत्याने पैसा वाढत जाईल. तिजोरी कधीच खाली होणार नाही, रिकामी होणार नाही. अनुभव घेऊन तर पहा. आता अनेक जण म्हणतील की चांदीची डब्बी खरेदी करणं शक्य नाही, तर आम्ही काय करावे? तर मित्रांनो, अशा वेळी आपण एक 20 रुपयाची नोट घ्या, जी लाल रंगाची असते. म्हणून लाल रंगाची 20 रुपयाची नोट घेतल्यानंतर त्या नोटेमध्ये 5 ते 7 मगज बिया ठेवा. नंतर ती नोट गुंडाळून त्या नोटेला लाल रंगाच्या धागेने बांधून ठेवा. तुम्ही जिथे पैसे ठेवता त्या ठिकाणी नोट ठेवा. तर मित्रांनो, मग ही गुंडाळलेली नोट सातत्याने पैसा खेचत राहील आणि तुमची तिजोरी कधीही रिकामी राहणार नाही, तुमचे पाकिट कधीही रिकामे राहणार नाही. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. धन्यवाद.